भारतीय जनता पार्टीचा. प्रमुख पाहुणे म्हणून आलेले हर्षभाई रेलन, जे भारतीय जनता पक्षाच्या व्यापार आघाडीचे उपाध्यक्ष आहेत प्रदेशाचे, त्यांचा सत्कार आपले अध्यक्ष वर्माजी करतील, गणेशजी. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
त्याबरोबर सुनील.
जय श्रीराम.
अध्यक्ष आहेत, त्यांचा सन्मान मोदीजी करतील. जी यांचाही सत्कार वेदांत वाळे का लोटस भाऊ बागुल करतील, आपले हर्षभाई रेलन करतील. या संपूर्ण कपडा व्यापाराचे जे अध्यक्ष आहेत आमचे मित्र, यांचा सत्कार अध्यक्षांच्या हस्ते, उपाध्यक्षांच्या हस्ते होतोय. या धीरजभाई.
श्रीराम.
आजचा हेतू असा आहे, दुकानाच्या मालकाबरोबर त्यांची सगळी
लोकसभा 2024 मधील धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब भामरे यांच्या वतीने आज आम्ही भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी याच्यातर्फे मालेगाव शहरातील सर्व व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठानला भेट दिली. व्यापारी बांधवांना आणि त्यांच्या सर्व स्टाफला मोदीजींच्या योजना सांगितल्या.
निर्माणासाठी आपलं मत गेलं पाहिजे यावेळेला.
त्या सर्वांना आम्ही जनआरोग्य सेवा असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी असतील, शिक्षणाच्या गोष्टी असतील, देशाच्या सुरक्षेविषयी ज्या माहिती होत्या त्या सर्व माहिती आम्ही दिली गेली.
मतदान सगळ्या स्टाफचं सगळ्यांना
लोकांमध्ये मोदी साहेबांबद्दल प्रचंड उत्साह आहे.
गणेश.
असं एकही माणूस असा दिसला नाही की जो मोदी साहेबांना ओळखत नाही किंवा मोदी साहेबांवर ज्यांची श्रद्धा नाही. सर्व मार्केट एरियामध्ये गिरायकांना सुद्धा भेटलो. प्रत्येक माणसांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. देशाप्रती, राष्ट्र निर्माणसाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. अबकी बार 400 पार हा जो नारा आहे तो सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अंमलात आणत आहेत आणि आम्ही भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या माध्यमातून 6च्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये जवळपास 2 लाख लोकांना भेटून ही विनंती आम्ही करीत आहोत आणि लोकांना ते सर्व आवडत आहे. डॉक्टर बाबासाहेब भामरे साहेब हे एक स्वतः उच्च शिक्षित संवेदनशील सर्जन आहेत. हजारो लाखो लोकांना त्यांनी विनामूल्य ऑपरेशन कॅन्सरमधून बरं केलेलं आहे, कोणाला काही दुसऱ्या आजारांमधून बरं केलेलं आहे. म्हणून त्यांच्या प्रती सुद्धा मालेगाव शहरात आम्हाला एक फार चांगली भावना निर्माण दिसून आली. म्हणून माझी या आम्ही सर्वांना विनंती केलेली आहे की 20 तारखेला सर्वांनी प्रत्येक प्रतिष्ठानने आपल्या माणसांना 2-3 तासाची सुट्टी द्यायची, प्रतिष्ठान उशिरा उघडायचे, मात्र मतदान करायला सर्वांना वेळ द्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
आपकी बार 400 पार या भूमिकेला धरत आम्ही भारतीय जनता पक्षाच्या व्यापार आघाडीच्या वतीने प्रत्येक दुकानदारांना आम्ही आवाहन केलेलं आहे हर्षांनी सांगितल्याप्रमाणे. पण आम्ही एक विशेष काम केलं आहे, आम्ही त्या संपूर्ण परिवाराला 100% मतदान करा, तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का नाही ते व्हेरीफाय करून घ्या, त्याच्यासाठी आम्ही मदत करणार आहोत. आम्ही प्रत्येक दुकानदारांना आमच्याकडे असणारा जो ॲप आहे आम्ही तो त्याच्यामध्ये त्यांना देणार आहोत. त्यांना जी लागणारी जी मदत आहे ती आम्ही आमच्या माध्यमातून ती उपलब्ध करून देणार आहोत. 100% मतदानाचा टक्का या उन्हाळ्यामुळे कमी झालेला आहे, सगळीकडे असे चित्र निर्माण झालेलं आहे. पण हा मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठानला आम्ही व्यक्तिगतरित्या भेटून त्यांच्या संपूर्ण स्टाफला एकत्र करून आम्ही त्यांना विनंती करतोय की तुम्ही तुमचा परिवार, तुमचं स्वतःचं नाव, तुमच्या गल्लीतले मतं, तुमच्या मित्रपरिवाराच्या आप्तेष्टांची सगळ्यांची यादीमध्ये व्हेरीफाय करा, मतदानाच्या स्लिप घ्या आणि 100% मतदान करा असं आम्ही त्यांना आवाहन केलं. आणि आम्हाला आनंद वाटतो सांगायला की मालेगाव शहरामधनं अत्यंत उत्तम असा रिस्पॉन्स, उत्तम असा प्रतिसाद आम्हाला सगळ्या दुकानदारांनी आणि त्यांच्या सगळ्या स्टाफने दिलेला आहे. आम्ही अत्यंत उत्साही आहोत. आणि उद्या मालेगाव शहरामध्ये, मालेगाव मध्यमध्ये जे बाजारपेठ, आपली जुनी बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी घनश्यामजी वर्मा यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या भव्य रॅलीचं आयोजन तिथे करण्यात आलेलं आहे. ती रॅली संपूर्णतः व्यापारामध्ये ती रॅली करण्यात येणार आहे. आणि सगळे जुना बाजारपेठ असेल त्याच्यामध्ये ती रॅली होईल. तर मी आवर्जून विनंती करतो की सगळ्यांनी त्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
धुळे लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या प्रचारार्थ आज आम्ही धुळे व्यापारी आघाडी व जैन प्रकोष्ठ भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा यांच्या वतीने मालेगाव शहरात प्रचारासाठी आम्ही आज इथे आलेलो होतो.
सबका साथ सबका विकास या मोदीजींच्या विचारसरणीचा आम्ही व्यापाऱ्यांना सगळं आव्हान केलं आणि आजपर्यंत मोदीजींनी ज्या ज्या योजना राबवल्या आहेत याचं एक माहितीपत्रक आम्ही व्यापाऱ्यांना इथे दिलं. एक व्यापारी आणि त्याचा कडे असणारा नोकर वर्ग आणि त्याच्याकडे येणारे दैनंदिन ग्राहक म्हणजे एक व्यापारी हा कमीत कमी 500 मतांचा योगदान देऊ शकतो. त्यामुळे आम्ही व्यापाऱ्यांना सगळी ही गोष्ट समजून सांगितली आणि व्यापाऱ्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. आजचा मालेगाव येथील व्यापाऱ्यांचा प्रतिसाद बघता आम्हाला पूर्णतः खात्री आहे की डॉक्टर बाबासाहेब भामरे कमीत कमी 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील.
मी तुम्हाला आज सगळ्या पक्ष व्यापारी आघाडीसमोर सांगू इच्छितो, मी लोक कासार समाजाचा अध्यक्ष या नात्याने मी एक संकल्पना राबवली आहे. आमच्या समाजामध्ये प्रत्येकाने, प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येकाचे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रत्येकाचे मतदान काढून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला दुपारी 10, सकाळी 10, दुपारी 2 आणि 5 याच्यामध्ये आपल्याला आपले टक्केवारी किती होती समाजाची वैयक्तिक, ही आपल्याला भारतीय जनता पक्ष व्यापारी आघाडीतर्फे आपल्याला पुढे कार्यकारिणीला सुपूर्द करायची.
मयूर शेठ बरोबर त्याचा पूर्ण स्टाफ आणि स्टाफचा परिवार 100% मतदार झाला. भेटण्यासाठी हर्षभाई रेलन धुळ्याहून आलेले आहेत. आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नुसतं पॉम्पलेट देणं आणि तिथून निघून जाणं यापेक्षा आपण का बरं तुमच्याशी चर्चा करतो, तुम्हाला का बरं भेटतो, याची थोडक्यात माहिती हर्षभाई देतील. मी हर्षभाईंना विनंती करतो की त्यांनी तुमच्याशी संवाद साधावा.
भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते नितीन पोफळे आणि धुळे येथील व्यापारी आघाडीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी मतदारांना जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडून भाजप उमेदवार डॉक्टर भामरे यांना विजयी करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी श्री नितीन पोफळे, सहसंयोजक व्यापारी आघाडी महाराष्ट्र राज्य, श्री हर्षकुमार रेलन धुळे व्यापारी आघाडी उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, महेंद्र जैन जैन प्रकाश सेक्रेटरी, हरिप्रसादजी गुप्ता, भरत काका पोफळे, श्री दीपक गायकवाड, श्री टुन्नम गायकवाड, विजय येथल, श्री घनश्याम वर्मा, श्री अभिषेक भावसार, राजेंद्र शेलार, महेश साबणे, महेश वाघ, विजय भावसार, श्री राजेंद्र धामणे, तुषार हिरे, श्री तेजस सोनवणे, राजेश वैद्य, सौरभ अक्कर, संजय फतनानी, बंटी भाऊ कोते, श्री रुपेश कांकरिया, रामचंद्र जेथे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.